जिंकण्याला आणि शिकण्याला वयाचं बंधन नसतं, असंच काहीसं साबित होतंय दोन हजार चोवीसच्या पॅरिसच्या ऑलिम्पिकमध्ये. ऑलिम्पिकमध्ये वर्षाचं पहिलं गोल्ड मेडल पटकवलं गेलंय आणि बरोबरच एक अनोखा विक्रमही झालाय. काय आहे हा विक्रम आणि कोण होता खेळाडू, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागामध्ये. नमस्कार, मी पल्लवी आणि आपल्या सर्वांचं प्राईम संवादवरती स्वागत. सध्याची दोन हजार चोवीस ची पॅरिस ऑलिम्पिक चांगलीच चर्चेत आहे. याआधीही दोन हजार वीस मध्ये टोकियोमध्ये ऑलिम्पिक ही पार पडली होती, पण कोरोना काळामध्ये त्यामुळे याची आत्ता जशी हाईप आहे तशी आधी नव्हती. आत्ता वाढलेली समाज माध्यमे आणि ऑलिम्पिकला ग्लॅमर करण्याचा प्रयत्न करतायत. यामुळे ऑलिम्पिकमध्ये घडणारी अगदी सुई पडण्याची घटना जरी असेल तरी ती आपल्याला घर बसल्या कळतीये. आता जरा ऑलिम्पिक मधल्या या विजयावर नजर टाकूया आणि पहिलं गोल्ड मेडल जिंकणारा हा पठ्ठ्या नेमका आहे तरी कोण ते पाहू. नोवाक जोकोविचचा टेनिस स्टारडमचा प्रवास तरुण वयातच सुरू झाला होता. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये त्याच्या स्की प्रशिक्षक वडिलांनी त्याला मिनी रॉकेट आणि एक चेंडू दिला, तेव्हा त्याने वयाच्या चौथ्या वर्षी हा खेळ सुरू केला होता. त्याच्या आई वडिलांनी त्याला यासाठी पूर्णपणे पाठिंबा दिला होता. त्याने त्याची पहिली व्यावसायिक स्पर्धा वयाच्या पंधराव्या वर्षी खेळली होती आणि एका वर्षानंतर मे दोन हजार चार मध्ये त्यांनी पहिली एटीपी चॅलेंजर स्पर्धा जिंकली. जुलै दोन हजार सहा मध्ये त्याने डच ओपन मध्ये एकही सेट न गमावता त्याच्या पहिल्या एटीपी दूरवरच्या विजेतेपदावरती दावा केला. दोन हजार सात मध्ये रॉजर फेडरर जागतिक क्रमावरती अव्वल असताना जोकोविच आणि राफेल नदाल हे त्याचे सर्वात मोठे आव्हानवीर म्हणून त्याच्या समोर उभे राहिले. पण याचा अर्थ असा का की तो सतत यशाच्या शिखरावरती राहिला? तर अजिबातच नाही. त्याने अनेकदा हार पत्करली. स्पॅनियर्डने इंडियन वेल फायनल मध्ये जोकोविचचा पराभव केला, पण जोकोविचने मियामीमध्ये त्याचा पहिल्या मास्टर विजेतेपदाचा बदला घेतला. त्या वर्षाच्या उत्तरार्धामध्ये तो यू एस ओपन पहिल्या ग्रँड स्लॅमच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचला, पण फेडररने त्याच्या सरळ सेटमध्ये पराभव केला. पुढे जो विल्फ्रेड सोंगाचा पराभव करून ऑस्ट्रेलियनने ओपन जिंकण्यासाठी जोकोविचने आपले पहिले स्लॅम विजेतेपद मिळवले. मेलबर्नमध्ये त्याने आपले विजेतेपद पुन्हा मिळवल्यामुळे त्याला त्याच्या दुसऱ्यासाठी तीन वर्ष वाट पाहावी लागली आणि त्यानंतर पुढचे दरवाजे उघडले गेले. दोन हजार सोळा मध्ये जोकोविचने करिअर ग्रँड स्लॅम पूर्ण करण्यासाठी फ्रेंच ओपन जिंकलं आणि एकाच वेळी चारही प्रमुख स्पर्धा जिंकल्या. रॉड लेव्हरने एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये पुरुषांच्या खेळात शेवटची कामगिरी केली. दोन हजार एकवीस मध्ये तो लेव्हरच्या कॅलेंडर ग्रँड स्लॅमशी जुळण्यापासून एक विजय दूर होता, पण डॅनियल मेदवेदेवने युएसच्या ओपन अंतिम फेरीमध्ये त्याचा पराभव केला. त्याचे चाळीस मास्टर जेतेपद, आठ वर्षांच्या शेवटी नंबर वन रँकिंग आणि चारशे चोवीस आठवडे आणि मोजणी हे सर्व रेकॉर्ड्स आहेत. कारकिर्दीमध्ये सर्व नऊ मास्टर्स एक हजार स्पर्धा जिंकणारा तो एकमेव खेळाडू आहे. जोकोविचच्या नेतृत्वाखाली सर्बियाने दोन हजार दहा मध्ये पहिलं डेव्हिस कप जेतेपद पटकावलं, पण ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण त्याच्यापासून दूर राहिलं होतं. त्याने बीजिंग दोन हजार आठ मध्ये कांस्य पदक जिंकलं आणि टोकियोमध्ये दोन हजार वीस मध्ये एकेरी आणि दुहेरी दोन्हीच्या उपांत्य फेरीमधून बाहेर पडला. एटीपी जागतिक एकेरी खेळाडूच्या क्रमवारीत नोवाक सध्या प्रथम क्रमांकावरती दिसलाय. नोवाक जोकर या टोपण नावानेही ओळखल्या जाणाऱ्या नोवाकने दोन हजार आठ, दोन हजार अकरा, दोन हजार बारा, दोन हजार तेरा, पंधरा, सोळा, एकोणीस, वीस, एकवीस साली ऑस्ट्रेलियन ओपन आणि दोन हजार अकरा, दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस साली विम्बल्डन व दोन हजार अकरा, पंधरा, अठरा साली युएस ओपन आणि दोन हजार सोळा व दोन हजार एकवीस साली फ्रेंच ओपन या एकोणीस ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धामध्ये आतापर्यंत त्यांनी जिंकल्या आहेत. ग्रँड स्लॅम स्पर्धा जिंकणारा तो सर्बियाचा प्रथम टेनिस खेळाडू. तसेच दोन हजार दहा साली सर्बियाला डेव्हिस करंडक जिंकून देणाऱ्या संघामध्ये जोकोविचच होता. दोन हजार अकरा व दोन हजार पंधरा ही वर्ष जोकोविचसाठी सर्वात महत्वाची ठरली. त्याने दोन हजार अकरा सालामध्ये सत्तर एकेरी सामने जिंकले व केवळ सहा सामन्यांमध्ये तो पराभूत झाला. त्याच्या या यशाची तुलना जॉन मॅकच्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालामधील घोडदौडीसोबत केली जाते. दोन हजार अकरा व दोन हजार पंधरा या दोन्ही वर्षामध्ये त्याने प्रत्येकी तीन ग्रँड स्लॅम स्पर्धा जिंकल्या होत्या. एका वर्षात तीन ग्रँड स्लॅम स्पर्धा जिंकणारा तो जगातील केवळ सहावा पुरुष टेनिस खेळाडू ठरला आहे. त्याचबरोबर त्याने दोन हजार अकरा मध्ये विक्रमी पाच एटीपी मास्टर्स टेनिस स्पर्धा देखील जिंकल्या आहेत. या वर्षात त्याने भूतपूर्व अव्वल टेनिस खेळाडू रफाएल नदालला सलग सहा अंतिमच्या फेरीच्या सामन्यांमध्ये पराभूत केले. दोन हजार बारा साली जोकोविचने आपली घोडदौड कायम ठेवली आणि वर्षामधील ऑस्ट्रेलियन ओपन या पहिल्या ग्रँड स्लॅम स्पर्धेच्या अंतिम फेरीमधील अटीतटीच्या सामन्यामध्ये त्याने पुन्हा एकदा राफेलच्या नदालला धूळ चारली होती. सर्बिया, बाल्कन तसेच भूतपूर्व युगोस्लावियाच्या देशांमध्ये तो सर्वोत्कृष्ट टेनिस खेळाडू मानला जातो. जोकोविचला आजवर अनेक सर्बियन राष्ट्रीय पुरस्कार व बहुमान मिळाले. पीट सॅम्प्रास हा माजी अव्वल टेनिस खेळाडूने आजवरती पाहिलेला सर्वोत्तम टेनिस खेळाडू असे जोकोविचचे वर्णन केले. आता पुन्हा विजयाचे दरवाजे उघडतात ते दोन हजार चोवीसच्या पॅरिसच्या ऑलिम्पिकमध्ये. सुवर्ण पदक जिंकून त्याने गोल्ड स्लॅम पूर्ण केलाय. हे पूर्ण करणारा जगातला तो पाचवा खेळाडू ठरतोय. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस स्पर्धेमध्ये टेनिसमध्ये पुरुष एकेरीचा अंतिम सामना नोवाक जोकोविच आणि कार्लोस अल्कराज यांच्यामध्ये झाला होता. अव्वल दोन मानांकित खेळाडूमध्ये झालेल्या या सामन्यामध्ये सदतीस वर्षीय नोवाक जोकोविचने सात सहा सात सहा असा विजय मिळवला होता. या विजयासह त्याने सर्बियाच्या खात्यात सुवर्ण पदकाची भर टाकली होती. त्याचं हे ऑलिम्पिक मधील पहिलं सुवर्ण पदक आहे. त्याच्या या विजयामुळे स्पेनच्या अल्कराजला रौप्य पदकावरती समाधान मानावं लागलं. तब्बल दोन तास पन्नास मिनिटं चाललेल्या या सामन्यामध्ये युवा अल्कराजने शेवटपर्यंत मोठी झुंज दिली. पहिला सेट तब्बल चौऱ्याण्णव मिनिटांचा झाला होता. दोघांनीही आपापल्या सर्व्हिसवर विजय मिळवला. त्यामुळे या सेटमध्ये सहा सहा अशी बरोबरी नंतर टायब्रेकमध्ये या गेमचा निकाल लागला. यामध्ये जोकोविचने सहा तीन असा विजय साकारला व एक शून्य अशी आघाडी घेतली. दुसऱ्या सेटमध्ये दोन्ही टेनिसपटूंनी रोमहर्षक लढत पाहायला मिळाली. दोघांमध्ये सहा सहा अशी बरोबरी झाल्यानंतर पुन्हा टायब्रेक झाला. यामध्ये जोकोविचने सात दोन अशी सहज मात केली आणि सुवर्ण पदकावरती हक्क सांगितला.
यापूर्वी जोकोविचने सोळा वर्षांपूर्वी पहिलं ऑलिम्पिक पदक जिंकलं होतं. त्याने दोन हजार आठ मध्ये बीजिंग ऑलिम्पिकमध्ये एकेरी कांस्य पदकालाही गवसणी घातली होती. त्यानंतर दोन हजार बारा लंडन ऑलिम्पिक आणि दोन हजार एकवीस टोकियो ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये त्याला चौथ्या स्थानावरती समाधान मानावं लागलं. दोन हजार एकवीस मध्ये त्याला मिश्र विभागातही नीना हिच्यासोबत चौथ्या स्थानावरती समाधान मानावं लागलं होतं. जोकोविचचे सुवर्ण पदकासह त्याच्या कारकिर्दीमधले गोल्डन स्लॅमही आता पूर्ण झाले. आता हे गोल्डन स्लॅम म्हणजे काय प्रकरण आहे तेही पाहू. गोल्डन स्लॅम म्हणजे चारही ग्रँड स्लॅम स्पर्धा जिंकण्याबरोबर ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक जिंकणं. एकेरीमध्ये गोल्डन स्लॅम पूर्ण करणारा तो केवळ पाचवाच टेनिसपटू आहे. यापूर्वी Steffi Graf, Andre Agassi, Rafael Nadal आणि सेरेना विल्यम्स यांनाच असा पराक्रम करता आला आहे. त्याच्या या विजयाने सर्बियाचंही नाव उंचावले. यंदाच्या दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकमध्ये आता कोण बाजी मारतोय, कोण मिळवतोय दुसरं गोल्ड मेडल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत ऑलिम्पिकच्या यशाचे ठोकताळे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये बांधूच शकता. हा व्हिडिओ आम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.